आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. प्रेम प्रकरणातून एका तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. सूरज घटाळे असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. प्रियसीच्या आधीच्या प्रियकरानं आपल्या काही मित्रांना हाताशी धरून सूरजची हत्या केली आहे. यवतमाळच्या संकटमोचन रस्त्यावर हे हत्याकांड घडलंय. हत्येचा हा सगळा प्रकार सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झालाय. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. व्हायरल व्हिडिओमध्ये तीन तरुण सूरज घटाळे याच्यावर धारदार शस्त्रानं वार करताना दिसत आहेत. या दोन तरुण चवताळून सूरजवर हल्ला करतायत. दोघांनी चाकून वार करत सूरजच्या शरीराची अक्षरशः चाळण करताना दिसत आहेत. या व्हिडिओत सूरज जीवाच्या आकांतानं स्वतःचा बचाव करण्याचा आणि आरोपींच्या तावडीतून पळून जाताना दिसत आहे. मात्र त्वेषानं पेटलेले तरुण सूरजचा पाठलाग करून त्याच्यावर सपासप वार करताना दिसत आहेत. अशातच एक तरुण या दोघांना कव्हर करताना दिसतंय. हा हल्ला इतका भयावह होता की यात तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत सूरजचे मागील काही दिवसांपासून एका तरुणीसोबत प्रेमसंबंध सुरू होते. याची माहिती तरुणीच्या आधीच्या प्रियकराला समजली. यामुळे दोघांमध्ये खुन्नस निर्माण झाली होती. हाच राग मनात धरून प्रियसीच्या आधीच्या प्रियकरानं आपल्या काही मित्रांशी संगनमत करून सूरजची हत्या केली आहे. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. पोलीस सीसीटीव्ही व्हिडिओच्या माध्यमातून घटनेचा तपास करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.